नमस्कार, सातच्या बातमीपत्रात मी आशुतोष सावे आपलं स्वागत करतो. सुरुवातीला एक नजर ठळक बातम्यांवर. भारतीय राजदूतांच्या परिषदेला पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी केलं संबोधित. पाकिस्तान, चीन आणि महासत्तांशी संबंधित मुद्द्यांवर भर. कर्ज बुडवेगिरी प्रकरणी वेळेवर निर्णय न घेणाऱ्या बँकांना दंड ठोठावण्याचा रिझर्व्ह बँकेचा इशारा. पाकिस्तानी आणि सौदी अरेबियन वाहिन्यांचं बेकायदेशीर प्रसारण तात्काळ थांबवा, केंद्राचा जम्मू काश्मीर सरकारला सज्जड दम. उत्तराखंडमधील बद्रीनाथ मंदिर आजपासून दर्शनासाठी खुलं, चारधाम यात्रेला उत्साहानं सुरुवात. राज्य सरकार खार जमीन सुधारणेसाठी 5,000 कोटी रुपयांचा प्रकल्प राबवणार, मुख्यमंत्री. सामाजिक क्रांतीचे प्रणेते राजर्षी शाहू महाराज यांच्या स्मृतिदिनानिमित्त राज्यभर आदरांजली. उझबेकिस्तानमधल्या आशियाई मुष्टीयुद्ध अजिंक्यपद स्पर्धेत भारताच्या शिवा थापानं पटकावलं रौप्यपदक. आणि सुलतान अझलन शाह चषक हॉकी स्पर्धेत न्यूझीलंडला हरवत भारतानं पटकावलं कांस्य पदक. आणि आता पाहूया सविस्तर उत्तर. भारतीय राजदूतांच्या 8व्या परिषदेला पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी आज संबोधित केलं. नवी दिल्लीत कालपासून सुरू झालेल्या या 4 दिवसांच्या परिषदेत विविध देशांमध्ये असलेले 120 भारतीय राजदूत सहभागी झाले आहेत. परराष्ट्र व्यवहार मंत्री सुषमा स्वराज यांच्या हस्ते काल या परिषदेचं उद्घाटन झालं, अशी माहिती परराष्ट्र व्यवहार मंत्रालयाचे प्रवक्ते गोपाल बागले यांनी दिली. महासत्तांसोबत भारताचे संबंध, पाकिस्तान आणि चीनबरोबरच्या संबंधात निर्माण झालेला तणाव आणि भारताचं परराष्ट्र धोरण हे या परिषदेतले महत्त्वाचे मुद्दे आहेत. विविध देशांमधल्या राजदूतांनी द्विपक्षीय संबंधांबाबत भारत करत असलेल्या प्रयत्नांविषयी माहिती दिली. अमेरिकेतलं ट्रम्प सरकार आणि रशियासोबत भारताचे संबंध यावरही चर्चा अपेक्षित आहे. बुडीत कर्जाबाबतच्या नियमांमध्ये भारतीय रिझर्व्ह बँकेनं काही महत्त्वाचे बदल केले असून कर्ज बुडवेगिरी प्रकरणी वेळेवर निर्णय न घेणाऱ्या बँकांना दंड ठोठावला जाईल असा इशारा रिझर्व्ह बँकेनं दिला आहे. अर्थव्यवस्थेतल्या बुडीत संपत्तीला मुख्य प्रवाहात आणण्यासाठी या प्रकरणी निर्णय प्रक्रिया सोपी करण्याच्या दृष्टीनं रिझर्व्ह बँकेनं ही सूचना जारी केली. बँकिंग क्षेत्रातल्या तज्ज्ञांनी या निर्णयाचं स्वागत केलं आहे. राष्ट्रपती प्रणव मुखर्जी यांनी काल बँकिंग नियंत्रण कायदा सुधारणा अध्यादेशाला मंजुरी दिली. विविध बँकांमधल्या सातत्यानं वाढत चाललेल्या थकीत कर्ज समस्येचा निपटारा करण्यासाठी रिझर्व्ह बँकेला यामुळे जास्त अधिकार मिळाले आहेत.
जम्मू काश्मीरचा प्रश्न केवळ पंतप्रधान नरेंद्र मोदीच सोडवू शकतात असा विश्वास जम्मू काश्मीरच्या मुख्यमंत्री मेहबूबा मुफ्ती. मोदी सरकारला भक्कम बहुमत असून काश्मीर खोऱ्यात त्यांच्या आवाहनाला प्रतिसाद मिळतो, त्यामुळे त्यांनी या प्रश्नाकडे त्वरित लक्ष द्यावं असं आवाहन त्यांनी केलं. जम्मू इथं आयोजित एका कार्यक्रमात त्या बोलत होत्या. माजी पंतप्रधान अटल बिहारी वाजपेयी आणि माजी मुख्यमंत्री मुफ्ती मोहम्मद सईद यांच्या काळात काश्मीरमध्ये शांतता प्रस्थापित करण्याचे प्रयत्न वेगानं सुरू होते. मात्र त्यानंतर आलेल्या सत्ताधाऱ्यांनी ही प्रक्रिया पुढे नेली नाही अशी खंत मेहबूबा मुफ्ती यांनी व्यक्त केली. दरम्यान जम्मू काश्मीरमध्ये पाकिस्तानी आणि सौदी अरेबियन दूरचित्रवाणी वाहिन्यांचं बेकायदेशीर प्रसारण तात्काळ थांबवलं जावं असे निर्देश केंद्र सरकारनं राज्य सरकारला दिले आहेत. केंद्रीय माहिती आणि प्रसारण मंत्री एम व्यंकय्या नायडू यांनी राज्याच्या मुख्य सचिवांशी यासंदर्भातल्या उपाययोजनांविषयी चर्चा केली. प्रसारण थांबवल्यानंतर एक अहवाल केंद्राकडे सुपूर्द करण्याचे निर्देशही त्यांनी दिले. या वाहिन्यांचं प्रसारण परवानगीशिवाय होत असल्याबद्दल नायडूंनी चिंता व्यक्त केली. केंद्र सरकारच्या विविध मंत्रालयात कार्यरत असणाऱ्या महिला कर्मचाऱ्यांना लैंगिक छळाबाबतच्या तक्रारी ऑनलाईन दाखल करता याव्यात यासाठी पोर्टल सुरू करण्यात येणार आहे. विविध मंत्रालयं आणि विभागांच्या आंतरसमितीच्या अधिकाऱ्यांच्या बैठकीत महिला आणि बालविकास मंत्री मेनका गांधी यांनी ही माहिती दिली. हे पोर्टल मंत्रालयाच्या वेबसाईटला जोडण्यात येणार आहे. आलेल्या तक्रारी संबंधित मंत्रालयाकडे कार्यवाहीसाठी पाठवण्यात येतील असं त्यांनी सांगितलं. अशा प्रकरणांकडे गांभीर्यानं लक्ष देण्याच्या सूचनाही गांधी यांनी यावेळी केल्या. उत्तराखंडमधील बद्रीनाथ मंदिराचे दरवाजे आज पहाटे 4:30 वाजता मंत्रोच्चारांच्या गजरासह उघडण्यात आले. आता 6 महिने मंदिर भाविकांसाठी खुलं राहणार आहे. राष्ट्रपती प्रणव मुखर्जी यांनी आज बद्रीनाथाचं दर्शन घेतलं. बद्रीनाथ धामचे दरवाजे उघडल्यानंतर चारधाम यात्रा उत्साहात सुरू झाली. बद्रीनाथमध्ये आज द्वारपूजा झाल्यानंतर कुबेरासह बद्रीनाथाची मूर्ती मंदिरात ठेवण्यात आली. भाविकांच्या सुविधेसाठी प्रशासनानं उपाययोजना केल्या आहेत. या मंदिराचं द्वार उघडल्यानंतर पहिल्याच दिवशी दर्शन घेणारे मुखर्जी हे पहिले राष्ट्रपती आहेत. तर आतापर्यंत 5 राष्ट्रपती या मंदिरात दर्शनाला आले होते. केंद्र सरकारनं संपूर्ण आसाम राज्य आणि मेघालयाचा सीमावर्ती भाग आणखी 3 महिन्यांसाठी अशांत प्रदेश म्हणून जाहीर केला आहे. आफ्स्पा अर्थात सशस्त्र दल विशेषाधिकार कायद्याअंतर्गत पुढच्या 3 महिन्यांसाठी ही अधिसूचना जारी करण्यात आली आहे. या प्रदेशात उल्फासह इतर दहशतवादी संघटना हिंसक कारवाया करत असल्याच्या सुमारे 75 घटना गेल्या वर्षभरात घडल्या. यात 4 सुरक्षा जवानांसह 33 जणांचा मृत्यू झाला. तर यंदा आतापर्यंत 9 हिंसक घटना घडल्या असून त्यात 2 सुरक्षा जवान शहीद झाले आहेत. आसाममध्ये हा कायदा नोव्हेंबर 1990 पासून लागू आहे. आसामला जोडून असणारे अरुणाचल प्रदेशातले तिरप, चांगलांग आणि लॉंगडिंग हे 3 जिल्हेही अशांत म्हणून घोषित करण्यात आले आहेत.
राज्यातल्या खार जमिनींच्या सुधारणेसाठी 5,000 कोटी रुपयांचा प्रकल्प राबवला जाईल असं आज मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सांगितलं. बुलडाणा जिल्ह्यात गाडेगाव परिसरातल्या शेततळ्यांची पाहणी केल्यावर ते शेतकऱ्यांशी बोलत होते. खारपाण पट्ट्यातल्या शेतीला डार्क झोनमधून बाहेर काढून शेतीची सुपीकता वाढवण्यावर राज्य शासनाचा भर आहे. कृषी समृद्धी योजनेअंतर्गत राबवण्यात येणाऱ्या या योजनेमुळे जमिनीचा पोत सुधारेल असा विश्वास त्यांनी व्यक्त केला. शेतकऱ्यांनी सामुदायिक शेती केली तर राज्य शासनाच्या अनेक योजना एकत्रितपणे राबवता येतील. त्या दृष्टीनं ठिबक सिंचन, शेड नेट, फळबागा अशा विविध योजनांच्या माध्यमातून 50 लाख रुपयांची गुंतवणूक सामुदायिक शेतीमध्ये होणार आहे. या गुंतवणुकीमुळे भविष्यात शेती उत्पन्न 4 पट वाढू शकेल अशी आशा मुख्यमंत्र्यांनी बोलून दाखवली.
गटशेतीचा त्यांनी प्रयोग केला, 100 एकर शेती आणि 20 शेतकरी असं मिनिमम, त्याच्यावर किती जाऊ शकतात ते. तर आम्ही सरकारच्या सगळ्या योजना एकत्रितपणे त्यांना देऊ, 50 लाखापर्यंत योजना देखील आम्ही त्यांना त्या ठिकाणी देऊ अशा प्रकारचं मी सांगितलेलं आहे. मला विश्वास आहे की हे जे काही कामं आता आम्ही हातामध्ये घेतली आहेत, विशेषतः उन्हाळ्यापूर्वी म्हणजे पाऊस यायच्यापूर्वी, उन्हाळ्यात आणि पाऊस यायच्यापूर्वी ही कामं संपली पाहिजे अशा प्रकारचा माझा आग्रह आहे.
खरीपाचा हंगाम लवकरच सुरू होणार आहे. शासनाकडून शेतमाल खरेदीचं हंगामपूर्व धोरण लवकरच ठरवण्यात येईल. यामुळे शेतकऱ्यांना लागवडीचं नियोजन करता येईल असं मुख्यमंत्री म्हणाले. जळगाव जामोद इथं बुलडाणा जिल्हा आढावा बैठक त्यांच्या उपस्थितीत झाली, त्यावेळी ते बोलत होते. जलयुक्त शिवार अभियानातल्या कामांचं जिओ टॅगिंग केल्यानंतरच ती कामं पूर्ण झाल्याचं समजण्यात येईल असं त्यांनी सांगितलं. ई क्लास जमिनींवर अतिक्रमण करून बांधलेल्या घरांसाठीही शौचालय बांधकामाची परवानगी दिली जाईल. तसंच बुलडाणा जिल्ह्यातल्या 351 गावांमध्ये दूध संकलन करण्याची योजना राबवण्याचं आश्वासन मुख्यमंत्र्यांनी दिलं. पुण्याजवळच्या फुरसुंगी आणि उरळी देवाची या गावांजवळ असलेल्या कचरा डेपोत कचरा टाकायला ग्रामस्थांनी मनाई केल्यानं गेल्या काही दिवसांपासून पुणे शहरात कचरा कोंडी निर्माण झाली आहे. फुरसुंगी इथं सुमारे 22 दिवसांपूर्वी कचरा डेपोला आग लागली होती. त्यामुळे गावकऱ्यांना त्रास झाल्यानंतर त्यांनी हा प्रश्न कायमस्वरूपी मार्गी लावण्याचा आग्रह धरत आंदोलन सुरू केलं आहे. या कचरा डेपोमुळे भूजल आणि हवेत प्रदूषण वाढलं असल्याची गावकऱ्यांची तक्रार आहे. या आंदोलनामुळे पुणे शहरात जागोजागी कचऱ्याचे ढीग निर्माण झाले असून त्यामुळे अस्वच्छता निर्माण झाली आहे. महानगरपालिकेचे कर्मचारी कचऱ्याचं विघटन करण्याचा प्रयत्न करताहेत, मात्र हे प्रयत्न तोकडे असल्यानं गंभीर समस्या निर्माण झाली आहे. पालकमंत्री गिरीश बापट आणि महापौर मुक्ता टिळक सध्या परदेश दौऱ्यावर गेल्यानं विरोधी पक्षांनी आक्रमक पवित्रा घेतला आहे. हा प्रश्न तात्पुरत्या स्वरूपात सोडवण्यासाठी भाजपाच्या नगरसेवकांनी त्यांच्या मालकीच्या मोकळ्या जागांमध्ये कचरा टाकण्याचा प्रस्ताव मांडला आहे. मात्र अद्याप या प्रश्नी कुठलाही कायम तोडगा निघाला नसून मुख्यमंत्र्यांनी या प्रश्नी लक्ष घालावं अशी ग्रामस्थांनी मागणी केली आहे. फुरसुंगीच्या ग्रामस्थांनी आज या मागणीसाठी मूक आंदोलन केलं.
परदेशातून राज्यात उपचारांसाठी येणाऱ्या रुग्णांसाठी सरकार नवी मार्गदर्शक तत्त्व जारी करणार आहे. इजिप्तची सर्वात लठ्ठ महिला इमान अहमदवर मुंबईतल्या सैफी रुग्णालयात उपचार सुरू असताना निर्माण झालेल्या वादांच्या पार्श्वभूमीवर हा निर्णय घेतल्याचं आरोग्यमंत्री डॉक्टर दीपक सावंत यांनी सांगितलं. इमानवर यशस्वी शस्त्रक्रिया करण्यात राज्यातल्या डॉक्टरांना यश आलं ही अतिशय अभिमानाची बाब असली तरी या घटनेत निर्माण झालेल्या वादामुळे पुढे सावधगिरी बाळगण्याचा धडाही घेतल्याचं सावंत म्हणाले. आरोग्य विभागाच्या अधिकाऱ्यांना या संदर्भात कच्चा मसुदा तयार करायला सांगितलं असून त्यानंतर ही मार्गदर्शक तत्त्व सर्व रुग्णालयांना पाठवली जातील असंही त्यांनी स्पष्ट केलं. सैफी रुग्णालयात उपचार आणि शस्त्रक्रियेमुळे 498 किलोग्रॅम वजनाच्या इमानचं वजन 170 किलोपर्यंत कमी झालं असं रुग्णालय प्रशासनानं सांगितलं. मात्र इमानवर योग्य उपचार न झाल्याचा आरोप तिच्या बहिणीनं केल्यामुळे या प्रकरणी वाद निर्माण झाला होता. शासकीय कार्यालयात दिव्यांगांसाठी आरक्षित असलेल्या रिक्त जागा अधिकाऱ्यांनी लवकरात लवकर भराव्यात असे निर्देश केंद्रीय सामाजिक न्याय राज्यमंत्री रामदास आठवले यांनी दिले आहेत. मुंबईत आठवले यांनी आज मुंबई आणि ठाणे महानगरपालिका, Thane corporation, JNPT, central railway, Air India आदी विभागातल्या अधिकाऱ्यांची बैठक घेऊन दिव्यांगांच्या आरक्षित जागेसंदर्भात आढावा घेतला. त्यानंतर आयोजित पत्रकार परिषदेत ते बोलत होते. दिव्यांगांचं नोकरीतलं आरक्षण 3% वाढवून 4% केलं असल्याचं सांगत या संदर्भातलं विधेयक नुकत्याच झालेल्या अधिवेशनात संमत करण्यात आल्याचं त्यांनी सांगितलं. खासगी क्षेत्रातही मागासवर्गीयांसाठी आरक्षण लागू करण्यात यावं अशी मागणीही त्यांनी केली. यावेळी आठवले यांनी विविध विभागात दिव्यांगांसाठी असलेल्या आरक्षित जागांबाबत आणि रिक्त जागा तसंच गेल्या 3 वर्षात दिव्यांगांसाठी सरकारकडून राबवण्यात आलेल्या योजनांची माहिती दिली. विमान कर्मचाऱ्यांनी प्रवाशांशी कसं वागावं याबाबतचे कठोर दिशानिर्देश जारी करावेत अशी मागणी शिवसेनेचे खासदार रवींद्र गायकवाड यांनी केली आहे. एअर इंडियाच्या विमानात आसन व्यवस्थेवरून विमान कर्मचाऱ्यांशी वाद घातल्यामुळे विमान कंपन्यांनी गायकवाड यांना विमान प्रवास बंदी केली होती. विमान कर्मचाऱ्यांशी बेशिस्त वर्तन करणाऱ्या प्रवाशांची यादी तयार करून त्यांच्यावर आजीवन विमान प्रवास बंदी घालण्याचा प्रस्ताव एअर इंडियानं जारी केला होता. शिवसेनेचे पक्षप्रमुख उद्धव ठाकरे शिवसंपर्क अभियानासाठी उद्या मराठवाड्याला जाणार असून संघटनेच्या दृष्टीनं शिवसैनिकांशी संवाद साधणार आहेत. शिवसंपर्क अभियानादरम्यान शिवसैनिकांच्या अडचणी आणि समस्या सोडवण्याच्या दिशेनं प्रयत्न करणार असल्याचं उद्धव ठाकरे यांनी सांगितलं. ते आज कार्ला इथल्या एकविरा देवीच्या दर्शनाला आले होते, त्यावेळी त्यांनी याबाबत माहिती दिली. यावेळी खासदार श्रीरंग बारणे, एकविरा देवस्थानचे अध्यक्ष अनंत तरे, मुंबईचे महापौर विश्वनाथ महाडेश्वर, उपमहापौर हेमांगी वरळीकर, ठाण्याच्या महापौर मीनाक्षी शिंदे, युवा सेना प्रमुख आदित्य ठाकरे उपस्थित होते.
शिवसेना हा सत्तेसाठी हपापलेला पक्ष नसून ती सर्वसामान्यांसाठी काम करणारी संघटना आहे, असं प्रतिपादन शिवसेना नेते आणि सहकार राज्यमंत्री गुलाबराव पाटील यांनी केलं. कोल्हापूर इथल्या शिवसेना शाखेच्या 31व्या वर्धापन दिनानिमित्त कोल्हापूर इथं आयोजित कार्यक्रमात ते बोलत होते. सत्ताधाऱ्यांच्या कोणत्याही आमिषाला बळी न पडता आयुष्यभर शिवसेनेतच राहू अशी शपथ घेण्याचं आवाहन शिवचरित्रकार डॉक्टर शिवरत्न शेटे यांनी यावेळी शिवसैनिकांना केलं. हिंदुत्वाचं रक्षण करणारा शिवसेना हा एकमेव पक्ष असून कितीही संकटं आली तरी हा पक्ष कधीच संपणार नाही. जे लोक काम करतात त्यांना कुठल्याही लाटेनं फरक पडत नाही, असंही पाटील म्हणाले. भाजपाला सत्तेची सूज आली असून त्यामुळेच ते शिवसेनेला त्रास देत आहेत, अशी टीकाही त्यांनी केली. आमदार राजेश क्षीरसागर, वैभव नाईक यावेळी उपस्थित होते. सामाजिक क्रांतीचे प्रणेते राजर्षी छत्रपती शाहू महाराज यांच्या पुण्यतिथी दिनी माजी आमदार मधु चव्हाण यांनी आज विधानभवनात शाहू महाराजांच्या पूर्णाकृती पुतळ्याजवळील प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून अभिवादन केलं. यावेळी विधानमंडळ सचिवालयाचे उपसचिव शिवदर्शन साठे, सहसचिव अशोक मोहिते यांच्यासह अधिकारी आणि कर्मचारी उपस्थित होते. सामाजिक क्रांतीचे उद्गाते, जातीभेद निर्मूलन, अस्पृश्यता निवारण, स्त्री सक्षमीकरण, प्राथमिक शिक्षण अशा समाज कल्याणाच्या क्षेत्रात बहुजन हिताय बहुजन सुखाय या उक्तीनुसार कार्य करणाऱ्या राजर्षी छत्रपती शाहू महाराजांची आज पुण्यतिथी. यानिमित्त त्यांना विनम्र वंदन.
चक्रधर स्वामींपासून ते संत परंपरा, ज्योतिबा, बाबासाहेब, गाडगेबाबा, आगरकर, न्यायमूर्ती रानडे अशी समाज सुधारकांची थोर परंपरा महाराष्ट्राला लाभली आहे. यात राजर्षी शाहूंचं योगदान मोलाचं. राजसत्तेचा उपयोग समाजाच्या सामाजिक, शैक्षणिक, आर्थिक उद्धारासाठी करण्याचे दुर्मिळ गुण शाहूंमध्ये होते. कट्टरपंथीयांच्या जोखडात अडकलेल्या समाजाला त्यांनी सुधारणेचा वसा दिला. रांगड्या स्वभावाप्रमाणेच धडक निर्णय घेत क्रांतिकारक पावलं उचलली, जी आजही मार्गदर्शक ठरतायत. अस्पृश्यता नष्ट करण्यासाठी शाहूंनी ठोस उपाययोजना केल्या. अस्पृश्यांच्या वेगळ्या शाळा भरवण्याची पद्धत बंद केली. आंतरजातीय विवाहाला मान्यता देणारा कायदा केला. पुनर्विवाहाचा कायदा करून विधवा विवाहाला कायदेशीर मान्यता मिळवून दिली. मागासवर्गीयांना नोकरीत आरक्षण दिलं. याची यादी न संपणारी. एकूणच त्यांचं व्यक्तिमत्व बहुआयामी. शिक्षण, क्रीडा, सांस्कृतिक, नियोजन, आर्थिक, सामाजिक, सहकार असं कुठलंच क्षेत्र त्यांच्या कर्तृत्वाविना राहिलं नव्हतं. 100 वर्षांपूर्वी आपल्या राजानं दाखवलेल्या मार्गावर आजही धड चालता येत नसेल तर आपल्या शिकण्याच्या क्षमतेवरच प्रश्नचिन्ह उभं ठाकतंय. आता तरी पुरोगामित्वाची बेगड खरवडून माणूसपणाचा जागर करायची गरज आहे. तीच ठरेल शाहूंना खरी आदरांजली.
पुण्यात राष्ट्रीय चित्रपट संग्रहालय इथं आज 3 उदयोन्मुख दिग्दर्शकांच्या लघुपटांचं प्रदर्शन झालं. निखिलेश चित्रे यांचा पठार, अक्षय इंडीकर यांचा डोह आणि स्वप्नील शेटे यांचा खूप लोक आहेत हे लघुपट यावेळी दाखवण्यात आले. निखिलेश चित्रे यांच्या पठार या लघुपटाची निवड यंदाच्या कान्स चित्रपट महोत्सवासाठी झाली आहे. सुप्रसिद्ध अभिनेता आणि कवी किशोर कदम यांनी दिग्दर्शकांशी संवाद साधला. नव्या जाणीवांच्या नव्या दिग्दर्शकांचे चित्रपट अधिकाधिक लोकांपर्यंत पोहोचण्यासाठी सक्षम यंत्रणा उभारण्याची गरज आहे, असं मत कदम यांनी व्यक्त केलं. यावेळी या दिग्दर्शकांनी लघुपट निर्मितीविषयीचे अनुभव दूरदर्शनला सांगितले.
आज पठारचा आणि डोह आणि खूप लोक आहेत या तीन फिल्मचा पुण्यातला पहिलाच शो होता आणि आम्ही तिघंही आपापल्या परीनं सिनेमा या माध्यमामध्ये काहीतरी करण्याचा प्रयत्न करतो आहोत आणि हे माध्यम आपापल्या परीने शोधण्याचा प्रयत्न करतोय. तर आम्हा तिघांची पहिल्या फिल्म्स होत्या आणि पुणेकरांनी त्याला उत्स्फूर्त दाद दिली, याचा आम्हाला तिघांनाही खूप आनंद आहे आणि त्यामुळे आम्हाला नवीन फिल्म करण्याचा हुरूप आलाय.
तर या सर्वांमध्ये एक थीम कॉमन होती की कुठे ना कुठे त्या एक महानगरीय सेन्सिबिलिटीला रिप्रेझेंट करणाऱ्या फिल्म्स होत्या. एक महानगरीय वातावरणात एक माणूस जेव्हा फिरत असतो किंवा जगत असतो तर त्याच्यावर होणारा सर्व परिणाम आणि त्या परिणामांचा एक धांडोळा घेण्याचा प्रयत्न खूप लोकायतमध्ये केला गेला आहे.
या कार्यक्रमाला ज्येष्ठ अभिनेते आणि दिग्दर्शक अमोल पालेकर, पटकथा लेखिका संध्या गोखले, ज्येष्ठ पत्रकार सुनील तांबे आदी मान्यवर उपस्थित होते. या तिन्ही लघुपटांना पुणेकरांनी उत्स्फूर्त प्रतिसाद दिला. देशातल्या उच्च न्यायालयाच्या पहिल्या महिला मुख्य न्यायाधीश न्यायमूर्ती लीला सेठ यांचं आज रात्री नोएडा इथं हृदयविकाराच्या धक्क्याने निधन झालं. त्या 86 वर्षांच्या होत्या. इंग्लंडमध्ये कायद्याच्या परीक्षेत त्या अव्वलस्थानी होत्या. दिल्ली उच्च न्यायालयाच्या पहिल्या महिला न्यायाधीश आणि हिमाचल प्रदेश उच्च न्यायालयाच्या पहिल्या मुख्य न्यायाधीश होण्याचा मानही त्यांनी मिळवला. निर्भया सामूहिक बलात्कार खटल्यानंतर अशा गुन्ह्यांवरच्या शिक्षेवर अभ्यास करण्यासाठी नेमलेल्या न्यायमूर्ती वर्मा समितीच्याही त्या सदस्य होत्या. सुप्रसिद्ध इंग्रजी लेखक विक्रम सेठ यांच्या त्या मातोश्री होत्या. ऑन बॅलन्स हे त्यांचं आत्मचरित्रही गाजलं. उझबेकिस्तानमध्ये ताशकंद इथे सुरू असलेल्या आशियाई मुष्टियुद्ध अजिंक्यपद स्पर्धेत भारताच्या शिवा थापानं रौप्य पदक जिंकलं आहे. 60 किलो वजनी गटाच्या अंतिम फेरीत आज तो यजमान देशाच्या एलनूर अब्दुरायमोकडून दुखापतीमुळे पराभूत झाला. चौथ्या मानांकित शिवानं दुसऱ्या मानांकित एलनूर विरुद्ध चांगली सुरुवात करून आघाडी घेतली. मात्र पहिली फेरी संपायला काही सेकंद उरली असतानाच प्रतिस्पर्ध्याच्या एका ठोशानं शिवाच्या डोक्यावर जखम झाल्यानं पंचांनी लढत तिथेच थांबवली. त्यामुळे एलनूर विजयी घोषित होऊन शिवाचं सुवर्णपदक थोडक्यात हुकलं. शिवाचं लाईट वेट अर्थात 60 किलो गटातलं हे पहिलंच आंतरराष्ट्रीय पदक आहे. याआधी गेल्या वर्षी डिसेंबरपर्यंत बँटमवेट अर्थात 56 किलो वजनी गटात खेळत होता.
मलेशियात इपोह इथं सुरू असलेल्या सुलतान अझलन शाह चषक हॉकी स्पर्धेत भारतानं कांस्यपदक पटकावलंय. तिसऱ्या आणि चौथ्या स्थानासाठी आज झालेल्या लढतीत भारतानं न्यूझीलंडला 4-0 असं हरवलं. रुपिंदर पाल सिंग या पेनल्टी कॉर्नर तज्ज्ञानं दुसऱ्या सत्रात पेनल्टी कॉर्नरवर 2 गोल झळकवून भारताला मजबूत आघाडी मिळवून दिली. नंतर चौथ्या सत्रात सुरुवातीला SV सुनीलनं आणि खेळ संपायला थोडा वेळ शिल्लक असताना तलविंदर सिंगनं मैदानी गोल करत भारताला 4-0 असा विजय मिळवून दिला. रुपिंदर पाल सिंग सामनावीर ठरला. या स्पर्धेतलं हे भारताचं आतापर्यंतचं 7वं कांस्यपदक आहे. हवामान वृत्त. राज्यात गेल्या 24 तासात मध्य महाराष्ट्रात काही ठिकाणी पाऊस झाला. कोकण, गोवा, मध्य महाराष्ट्र आणि विदर्भाच्या काही भागात कमाल तापमानात सरासरीच्या तुलनेत लक्षणीय वाढ दिसून आली. राज्यात सर्वात जास्त तापमान चंद्रपूर इथं 45.8 अंश सेल्सिअस इतकं नोंदवलं गेलं. कोल्हापूर आणि सांगली जिल्ह्यांमध्ये वादळी वाऱ्यासोबत पाऊस पडत असल्याची माहिती आमच्या प्रतिनिधींनी दिली आहे. येत्या 36 तासात राज्यात दक्षिण मध्य महाराष्ट्र आणि मराठवाड्यात गडगडाटी वादळ तर विदर्भात तुरळक ठिकाणी सोसाट्याचा वारा वाहण्याची शक्यता हवामानशास्त्र विभागानं वर्तवली आहे. तुरळक ठिकाणी पाऊस पडण्याची शक्यताही व्यक्त करण्यात आली आहे. राज्याच्या उर्वरित भागात हवामान कोरडं राहील. तापमान अंश सेल्सिअसमध्ये. मुंबई कमाल 34, किमान 26, नागपूर 43 28, पुणे 40 25, औरंगाबाद 42 28, नाशिक 39 23, कोल्हापूर 36 23, रत्नागिरी 33 27, सोलापूर 43 27 आणि अमरावती कमाल 43 आणि किमान 28 अंश सेल्सिअस. आणि शेवटी ठळक बातम्या पुन्हा एकदा. भारतीय राजदूतांच्या परिषदेला पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी केलं संबोधित. पाकिस्तान, चीन आणि महासत्तांशी संबंधित मुद्द्यांवर भर. कर्ज बुडवेगिरी प्रकरणी वेळेवर निर्णय न घेणाऱ्या बँकांना दंड ठोठावण्याचा रिझर्व्ह बँकेचा इशारा. पाकिस्तानी आणि सौदी अरेबियन वाहिन्यांचं बेकायदेशीर प्रसारण तात्काळ थांबवा, केंद्राचा जम्मू काश्मीर सरकारला सज्जड दम. उत्तराखंडमधील बद्रीनाथ मंदिर आजपासून दर्शनासाठी खुलं. चारधाम यात्रेला उत्साहानं सुरुवात. राज्य सरकार खार जमीन सुधारणेसाठी 5,000 कोटी रुपयांचा प्रकल्प राबवणार, मुख्यमंत्री. सामाजिक क्रांतीचे प्रणेते राजर्षी शाहू महाराज यांच्या स्मृतिदिनानिमित्त राज्यभर आदरांजली. उझबेकिस्तानमधल्या आशियाई मुष्टीयुद्ध अजिंक्यपद स्पर्धेत भारताच्या शिवा थापानं पटकावलं रौप्यपदक.
आणि सुलतान अझलन शाह चषक हॉकी स्पर्धेत न्यूझीलंडला हरवत भारतानं पटकावलं कांस्य पदक. आणि याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. राज्यात एकीकडे तापमापकातले आकडे वाढत असतानाच वीज पुरवठ्यात घट होत असल्यानं महावितरणनं भारनियमन सुरू केलं आहे. राज्यात मागच्या वर्षीच्या तुलनेत यंदा 2000 मेगावॅट विजेची मागणी वाढली आहे. एकूणच भारनियमनाचा मोठा फटका नागरिकांना तसंच उद्योगधंद्यांना बसत आहे. याच पार्श्वभूमीवर राज्याची सध्याची भारनियमनाची स्थिती आणि उपाययोजना या विषयावर सविस्तर चर्चा करण्यासाठी ज्येष्ठ पत्रकार संजय जोग यांना आज रात्री 9:30च्या बातमीपत्रात निमंत्रित करण्यात आलं आहे. तेव्हा पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात आपल्या सह्याद्री वाहिनीवर. नमस्कार.